जुलै महिन्याच्या सुरुवातीला कोल्हापूरकरांना दिलासा मिळालाय. सोमवारपासून पावसाची उघडझाप सुरू असून मोठ्या सरी अधूनमधून कोसळत आहेत. तर जिल्ह्यातील गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी, चंदगड तालुक्यात धुवाधार पाऊस असून धरण क्षेत्रातही अतिवृष्टी झाली. राधानगरी धरणातून अकराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत आता वाढ होत आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी मंगळवारी दुपारी एक वाजता वीस फुटांवर गेली असून नऊ बंधारे पाण्याखाली गेलेत. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात सतत पाऊस सुरू आहे. अधूनमधून का असेना पण जोरदार सरी कोसळत आहेत. विशेष म्हणजे रात्री पाऊस चांगला जोर धरत असून मंगळवारीही पावसाने जोरदार हजेरी जिल्ह्यात लावली आहे. सोमवारी राधानगरी तालुक्यात सर्वाधिक म्हणजेच एकोणचाळीस पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली. तर गगनबावड्यात अडोतीस पूर्णांक चार मिलीमीटर, चंदगडमध्ये छत्तीस पूर्णांक एक मिलीमीटर, पन्हाळ्यात चौतीस पूर्णांक सहा मिलीमीटर आणि शाहूवाडी तालुक्यात तीस पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, चंदगड तालुक्यात पावसाने चांगला जोर धरला असून राधानगरी, दूधगंगा, पाटगाव, घटप्रभा, जंगमहट्टी, जांभरे, सर्फनाला, कोदे या धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाली आहे. तर सर्वाधिक पाऊस पाटगाव धरण क्षेत्रात तब्बल एकशे बत्तीस मिलीमीटर झालाय. राधानगरी धरणात दोन पूर्णांक पासष्ट टीएमसी पाणीसाठा उपलब्ध असून धरणातून अकराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत असल्याने शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी आणि तेरवाड, कासारी नदीवरील येवलूज आणि वारणा नदीवरील चिंचोली, माणगाव असे नऊ बंधारे पाण्याखाली गेलेत. जिल्ह्यात दोन दिवस पावसाने जोरदार हजेरी लावली असून नद्यांच्या पाणी पातळीत आता वाढ होते. त्यामुळेच वर्षा पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेणंही आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.